बघा, ह्या दोघी जणी बसून इथं भजे खायले आणि सासूबाई तिकडे भजे तळू राहिली.
मग काय होते?
कामं आले हो तुमची.
काय होते?
काय होते म्हणजे?
त्यांच्या माहेरी गेला माय करून देत नाही का? मग माय पोरीच आहेत त्या.
पचत नाही का ही गोष्ट?
हा, पचते पचते.
पचत नाही.
आपल्याला पचते ना, लोकल पचू का नाही पचत?
जेव्हा रोहिणी तिच्या माहेरी होती, जेव्हा लग्नाच्या आधी, तेव्हा तिने एकदा डाळबट्ट्या बनवल्या होत्या. कोणाकोणाला माहिती सांगा बरं. तर रोहिणी त्या सगळ्या डाळबट्ट्या सगळ्यांना आवडल्या होत्या, खूप छान केल्या त्या. तिची स्पेशालिटी आहे. जशी की इकडे बघा, यांना उकडायला टाकायचं या पाण्यामध्ये, पण इकडे एक भाजून बघतीये ती. आणि तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की भाजून खाल्लेलं चांगलं आहे की उकडून.
कशी होती
उद्याचे कमेंट्स वाचायचे सगळे. बघा, ह्या इकडं बसलेल्या आहेत, हसायला कोण तुम्हाला मी कळणच लवकर. का हसताय तुम्ही?
आज वेगळा विषय, आज वेगळा विषय होता.
वेगळा विषय होता. तर प्रॉब्लेम असा झालेला आहे, आपल्याकडे एक परीचं चॅनल आहे, परी सावळे म्हणून. त्या चॅनलवर आपण हिंदी व्हिडिओज ट्राय केलेले बनवायचे डेली, कारण की आपले व्हिडिओ महाराष्ट्रात बाहेर पण जायला पाहिजे हा उद्देश आहे. आणि मराठीची लाज वाटते असं कमेंट्स करू नका, कारण की हिंदी पण आपलीच लँग्वेज आहे आणि मराठी पण आपलीच लँग्वेज आहे. ओके, तर त्यावर आपण व्हिडिओ स्टार्ट केलेले आहे. तर तिकडं पण डेली व्हिडिओज देतील आणि तिकडं खूप सारी कॉमेडी झालेली त्या हिंदी याच्यामध्ये पण. ठीक आहे, तुम्हाला बघायचं असलं तुम्ही जाऊन परीच्या चॅनलला बघू शकता. कोणाच्या?
परिचय आजूच्या.
हां, आजूच्या चॅनलवर म्हण, माझ्या चॅनलवर म्हण, माझ्या चॅनलवर. हां, जाऊन बघा परी चॅनलला. काय तर आजचा विषय असा आहे, चलो इधर हो, चलो मैं कुछ बात कर रहा, तुमको कुछ समझ रहा कि नहीं समझ रहा, तुम ऐसा काय को कर रहे?
साधन हिंदी केलं गई उसके पास बात करने को.
हां, बस ते हिंदी व्हिडिओ झाला, हा मराठी व्हिडिओ, मराठी बोला चला.
हा,
तर विषय असा झाला होता की लास्ट टाईम जेव्हा रोहिणी तिच्या माहेरी होती, जेव्हा लग्नाच्या आधी, तेव्हा तिने एकदा डाळबट्ट्या बनवल्या होत्या. कोणाकोणाला माहिती सांगा बरं. तर रोहिणी त्या सगळ्या डाळबट्ट्या सगळ्यांना आवडल्या होत्या, खूप छान केल्या त्या. तिची स्पेशालिटी आहे, जशी की कोमलची स्पेशालिटी आहे आप्पे बनवती छान, तशी तिची आहे. ती म्हणते की मी पोहे खूप छान बनवते, पण पोहे नाही, आम्हाला डाळबट्ट्या खायच्या आहे. तर त्या हिशोबाने ती आज डाळबट्ट्या बनवणार आहे आपल्या सगळ्यांसाठी. आणि तुम्हाला माहिती असेल की संध्याकाळचं जेवण तिच्याकडे असतं, दुपार जेवण कोमलकडे असतं. पण कोमल आजारी होती म्हणून तिनं काही दिवस जेवण नाही बनवलं, पण आता उद्यापासून ती कामाला लागणार आहे. तर चला, तर पहिले तुम्ही सांगा काय करणार आज?
आपल्या बट्ट्या आपल्याला उकडून नाही घ्यायच्या, ती भाजणार गॅसवर.
बरं, कशा कुठं भाजणार आहे? डायरेक्ट भाजत नसते आई गॅसवर, गॅसच्या फ्लेमवर भाजत नसतात.
भाजतात.
भाजतात, त्याच्या घरी भाजतात ना, ते हे ठेवतात ना ते जाळी.
जाळी नसते बट्ट्यांची.
मग उकडायच्या का?
ऍक्च्युली आपल्याकडे हे नाही, गवऱ्या नाही.
ठीक आहे बाबा, भाजा आता काय. चला तुमची पद्धत सांगा, तुम्ही काय करणार आहात पहिले?
मी पीठ घेतलेले दोन,
पहिले पीठ भिजवून घेणार,
पीठ घेता, त्यात काय काय टाकलंय?
ओवा आणि मीठ टाकलेले.
ओवा मीठ.
ओवा आणि मीठ टाकलेलं आहे. हे पीठ आता ते मळून घेणार आहे.
हा,
चला लागा कामाला पटापटा, तोपर्यंत मी कोमलसोबत गप्पा आणतो. काय
थोडं मळून द्या.
बाबा बाबा मस्त सासूबाईला काम सांगितले. काय ऐकलं बरं सगळ्यांनी? सगळ्यांना ऐकलं.
बाकी पीठ मला एवढं नाही माहित मळून कसं घ्यायचं त्यामुळे. बाकी सगळं माहिती काय काय टाकायचं.
वा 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 मस्त जमलं रोहिणी, जमलं तुला, जमलं. वा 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 वा. याच्यावर काय म्हणणं आहे तुमचं?
मी नाही सांगत आहे. काहीच म्हणणं नाही.
अं, चला काय करणार आता. इकडं परी आहे, परी बऱ्याच जणांना आवडते.
तरी नाही बर्थडे
परी नाचून दाखव बाळा एकदा. हा इकडे बघ, म्हण मला डाळ बट्टी खायची. बर, आणि तू शाळेत गेली होती?
नाही.
किती अभ्यास केला? केला अभ्यास? हा नवीन ड्रेस आणलाय बघा परीला.
पाहा ना हातापायावर,
परी दाखव नवीन ड्रेस.
हातापायावर पाहा ना.
हा तेच ना, ते दाखवतो नाही बा. हे नवीन ड्रेस आणला म्हणजे बा, रेषा कशा मारल्या दिसले का तुम्हाला? बाबा वरतीपर्यंत मारला का वा? आणि इथं काय झालं परी? कोमल एकच का खराब झालं ड्रेस?
हम्म?
वरती जांभूळ खाल्लेत ना?
जांभूळ.
बावनी झाला तू पेनानं रेषा वडल्यात. खरं खरं सांग आता,
हातावर ओढल्या.
याला काय अर्थ आहे का? हाव म्हणते, अर्थ आहे म्हणते बाय. आणि काय करते माहितीये का, मी दररोज दुकानावर आलो म्हणून ती पप्पा माझ्यासाठी काय आणलं? हा काय तुझं दररोज दररोज काय आहे ग? आपण काय अंबानी गिंबानी काय आपल्याकडं काही आणायला तू दररोज?
अंबानीच खातात काय?
मग अंबानी दररोज काय काय घेऊ शकतो, आपण नाही घेऊ शकत आई.
आपण बे आ- आपण दोन रुपयाची वस्तू घेऊ शकत नाही लेकरासाठी.
पण दररोज काय आणायचं?
मग लेकरू हे आशा लागते बापाची.
लेकराला ती सवय लागती मग.
नाही लागत.
कळालं कोमल तुला? आणि हा कोमल एका प्रश्नाचं उत्तर देणार आहे. कोमल दररोज एकच गाऊन का घालते ह्या प्रश्नाचं उत्तर द्या, कारण की कमेंट्समध्ये आलेलं आहे आपल्याला. सांग कोमल.
अहो एक चॉकलेटी कलर आहे, एक लाल कलर आहे.
एक लाल कलर आहे आणि एक चॉकलेटी कलर, ती अल्टरनेटिव्ह घालते
ते कॅमेऱ्यामध्ये एक एकच कलर दिसतो.
काही पण. चला
काही पण बी.
दुसरा आहे माझ्याकडे, दाखव.
दाखवू नको, पण असं लई मला नाही माहिती, पण मी एवढं लक्ष देत नाही एवढं लोक लक्ष देतात सगळेजण. ओके. आणि ते क्राविंग किंवा क्रॅविंग किंवा काय काय माहिती त्याच्याबद्दल मी बोललो, एवढं काय माझं लक्ष देता हो तुम्ही? मी इकडं बोललोय तर जाऊ द्या, सोडून द्या, काय वाक्य नाही येत नाही का? कारण की काय प्रॉब्लेम झाला तुम्हाला ते सांगतो. मला एक कमेंट्स आली होती ज्यामध्ये कोमल त्याच्या क्रॅविंग काय असं क्रॅविंग सांग म्हणे काय आहे. तर आता ते मराठीमध्ये टाईप केलं तर कदाचित वाचण्यामध्ये घोळ झाला असेल किंवा टाईप करण्यामध्ये घोळ झाला असेल, त्यामुळे ते समजलं नाही आणि तो विषय झाला. त्यामुळंच ते क्रॅविंग काविंग काय आहे ते कळलं. हे आतमध्ये टाकतो कारण की मला एक लाईव्हमध्ये होतो तेव्हा मला आली ती कमेंट की आतमध्ये टाकलो की माहिती तुझ्याकडे आहे, तर ठीक आहे, आहे तर आहे. हे बघा इकडं आता आई पीठ मळून देते. तुम्ही ऐकलं असेल रोहिणी म्हणजे आई पीठ मळून देते ते समजत नाही, तर ठीक आहे ती मळून देते. दोन दोन सुना इथं आहे. आता सुनबाई करणार आहे डाळ बट्टी आणि तुम्ही काय करणार आहे?
काय खाणार आहे? मी भांडे घासणार आहे.
तुम्ही डाळ बट्टी करा, मी भांडे घासणार आहे म्हणते.
मी तरी सांभाळणार आहे.
बरं आहे बाबा तुमचं.
हे बघा इकडे पोळ्या करणं चालू आहे. पोळ्या करतेस का?
बॅटनं पोळ्या कोणी केल्या?
हां. आता रोहिणीच्या आणि रामच्या लग्नाला एक महिना उद्या होणार आहे. म्हणजे ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्या दिवशी एक महिना होणार आहे. काय तर एक महिना आता झाला, आता त्याला सव्वा महिन्यानंतर जायचं आहे माहेरी. त्यात ती दोन वेळेस जाऊन आलेली माहेरी, हो की नाही?
दोन तीन वेळ चालेल.
दोन तीन वेळेस जाऊन आली, पण ती अर्ध्या एक घंट्यासाठी. पण तिला जर की आठ दिवस राहायचं, किती दिवस राहायचं तुला माहेरी?
रात्रभरच.
रातभर.
रातभरच राहायचंय म्हणते. बाबा माहेरची हाव सुद्धा नाही पोरीला, कशी पोरगी ही. तुम्ही किती दिवस राहणार आहे?
जेव्हा तुम्ही ठेवता तेव्हा.
आठ आठ तारखेला वापस येणार ती.
ये होईना बात. ती आठ तारखेला वापस येणार आहे मित्रांनो, आठ तारखेला. बापरे कोमल कसं होईल ग, परीशिवाय हे लोक कसे राहतील ग?
नाही, आमचा विषय मगच झाला. दोन मिनिटं बी करमत नाही भाऊ आम्हाला.
काय झालं? अगं करमत नाही मान्य आहे तुम्हाला दोन मिनिटं बी, पण आता काय करणार, तिने तिचं माहेर सोडून द्यायला पाहिजे का?
नाही, काय बी करा, वरील राहू दे इथं, तिला नेऊन सोडा.
परी तू राहती इथं आजीजवळ, आईजवळ राहती? मम्मीला जाऊ दे, जाऊ दे ना मम्मीला म्हणा तू जा म्हणा मामाकडं.
माय माहित आहेत रवा घालायचा होता ना आपल्याला. रवा.
नाही, मी दळून आणलं ना वाटीला.
आणि हो, आपल्याला एक सजेशन आलेलं आहे की तांदूळ जमत नाही कोमल तुला, तर रव्याचे आप्पे करून खा.
हम्म.
कळलं? उगाच मन.
रवा.
हा रव्याचे जमतात म्हणे.
रवा तर पांढराच.
नाही ते गहू तांदूळ जमत नाही आणि उडीद डाळ जमत नाही, तर रव्याचं चालतो म्हणे. रवे एकदम ओके लागतो आणि मस्त लागतं, त्याचा डोसा पण होतो.
पण त्याच्यात दही टाकताना दही चालत नाही ना.
दही चालत नाही का? त्या दिवशीच खाल्लं का तू साखर टाकून?
कधी खाल्लं?
नाही रे, नाही रे,
कधी खाल्लं पाव? कधी खाल्लं?
खरंच सांग आता, माझ्या लक्षात आहे काय मित्रांनो, दही खाल्लं बरं त्या दिवशी.
नाही रे, नाही रे.
नाही हो, आम्ही खाल्लं नाही.
हां तर हे बघा इकडे रोडगे बनवून चालेल, तुम्हाला दाखवतो थांबा.
तुम्ही जाळी
झालं का पीठ म्हणून झालंय?
ते जाऊ. हो.
ओके. तर ही बघा ही रोहिणी बनवती आहे,
हं?
मस्त गॅसच्या फ्लेमवर बनवून चालू आहे. आणि काय झालं, मी होतो दुकानामध्ये.
ते ऐका.
हां मी आता तुमच्या तुमच्या तिघींना पण विचारतो आता.
नाही भाव नाही तर ते
मी होतो दुकानामध्ये, मी तुला काय म्हटलं होतं? कोमल व्हिडिओ बनव. तू काय म्हटली? काय म्हटली?
तीळ दळणी पाहिजे.
परीमुळं बनवतात नाही मला म्हटली का नाही? म्हटली का नाही? तुझं काय म्हणणं आहे रोहिणी? मी व्हिडिओ बनवून सांगितले, तू काय म्हटली?
काय? मी मी कुठं काय म्हणले?
हां मग आईचा फोन कसं का आला मला?
कोमल म्हणे त्यांनी म्हणलं तू व्हिडिओ घे, बोली उठूच देत नव्हते. काय बोलायचं तुला याच्यावर?
मग दुकान सोडून घरी यावं का तुमच्या व्हिडिओसाठी?
लहान चिरंजीव गेले ना.
हा मग तेच ना, मग मी दुकानात आत्ताच गेलतो नेमकेच, मग लगेच वापस आलो ना.
हं?
तिनं हुंडा खाऊन पाहिलं तिने, आहे ना?
बाटीले पोळ्या उकडायचे.
कामं आले हो तुमची. आता ऐन टायमावर यांचा निर्णय झाला, यांना उकडायचे आहेत.
नाही ते जाळीला आणि ना.
मग मी तर पहिलेच सांगत होतो उकडा म्हणून. काय करूया माहिती आहे का, एका दिवशी आपण चूल पेटवूया आणि तेव्हा मग भाजून करूया.
नाही गौरी आणून वरती भाजू आणि मग व्हिडिओ चांगला छान बनवू.
बरं, आज तुम्हाला डाळबट्ट्या अशा उकडूनच भेटणार आहे. हे असे गोळे केलेले आहेत, आता यांना उकडायचं आहे.
आणि कुकर तोडू
तर चला मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो, नाही तर व्हिडिओ होऊन जाईल पूर्ण. काय चला इकडे बघा, यांना उकडायला टाकायचं या पाण्यामध्ये, पण इकडे एक भाजून बघतीये ती.
नाही तर वरण काढून घे या कोपऱ्यात.
आणि तुम्ही आम्हाला कमेंट्समध्ये सांगा की भाजून खाल्लेलं चांगलं आहे का उकडून.
कशी होती
उद्याचे कमेंट्स वाचायचे सगळ्या.
भैया?
हां, उद्याचे कमेंट्स वाचायचे.
हे भाजलेले गोळ लागता.
त्या फ्लेमवर भाजणं चांगलं आहे का उकडून खाल्लेलं व्यवस्थित आहे? मला माहिती म्हणून मी सांगतोय, उकडून खाल्लेलं व्यवस्थित आहे.
हा, कारण ते डायरेक्ट गॅसवर गॅसवर वापरत नाही.
डायरेक्ट फ्लेम वापर, एल पी जी डायरेक्ट वापरत नसतात ते. हां ठीक आहे, टाकते उकडायला मग. चला ही भाजती आहे आणि बाकी उकडायला टाकतीये, मग तुम्हाला मी भेटतो.
बाबा उकळी होती पाण्याला.
तर हे बघा इकडं उकडून झालेले आहेत आणि आई इकडं आमची वडे करते. आई मला देणारीच का खायला तू?
होय
आज थोडीच असतंय.
घे ना,
हे काय सॉस द्या थोडा मला.
ते काय तयार दिला ना.
दिला ना.
ओके thank you. या वडे खायला. आता याला हे कापून घेणार आहेत. वरण शिजले. ओके, हे कापल्यानंतर मी तुम्हाला भेटतो. चला बघा, ह्या दोघी जणी बसून इथं भजे खायले आणि सासूबाई तिकडे भजे तळू राहिली.
मग काय होत
कामं आले हो तुमची.
काय होते?
काय होते म्हणजे
त्यांच्या माहेरी गेल्या माय करून देत नाही का? मग माय पोरीच आहेत त्या.
पचत नाही का ही गोष्ट?
हा पचते पचते आपल्याला पचते ना, लोकल पचू का नाही पचत?
पचत नाही. कामं आले हो, ठेवते आता, नंतर कर. आता पहिले आता बट्ट्या तळून घ्या. हे बघा बट्ट्या तळायच्या. बापरे, काय झालं? विकेट ठेव का? मॅच चालू आहे बाबा, इंग्लंड वर्सेस भारत असं काहीतरी, असं काहीतरी म्हणजे इंग्लंड भारतच मॅच चालू आहे. ह्या बट्ट्या तळायली आई. आणि शेवटी तुम्हाला वरण आणि ताट दाखवणार आहे मी आता. वरण कशी करते रोहिणी तू? कशी तू कशी करते?
काळा मसाल्यात करू का म्हणते?
काळ्या मसाल्याचं वरण बी होतं काय? त्यांना चांगल्या भुका लागलेल्या त्यांना. लागले भुका? खरं सांग परी, तुला भूक लागली का? तरी खाय मग. हां खा बट्टी बट्टी खा. मस्त आहे का? चला आवरा पटापटा आवरा, भूक लागली बरं. त्यांना तळू देतो आणि मग मी जेवायला बसल्यानंतर मी डायरेक्ट तुम्हाला ताट दाखवतो काय. तर चला आता हे रोहिणी करणार म्हणून रोहिणीने काहीच केलं नाही, सगळं आईनंच केलं आहे. फक्त रोहिणीने गोल गोल गोळे करून ठेवले. आणि हेच कमेंट येणार आहे आता, कळालं? आमच्या आईला पुढे पुढे करायचा शौक आहे, त्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम आहे.
जाऊन बसू का?
बसा बाबा, तुमची इच्छा, आता काय बोलणार. हे टाकलं का इथं? हां, बरणी टाकलं का? कुठे गेली बरणी? बरणी आणली बाबा आम्ही. हां, स्टे स्टीलच्या डब्याचं पण बरेच लोक बोलले. तर हे बघा, तुम्हाला दाखवतो मी. कुठे आहे आई? हे बघा, ही बरणी केली, इथं थंड लावून ठेवलं आहे आणि याच्यात लोणचं भरलं आहे. कदाचित लोणचं चांगलं होईल अशी अपेक्षा करूया. चारशे रुपयाची बरणी आणली बाबा, काय सांगू तुम्हाला मित्रांनो, संभाजीनगरहून आणली आहे की नाही परी? आई परी बरणी फोडून बरं आई.
तिला दाखवू नको ना.
हां चला आवरा बरं पटकन. ठीक आहे, आपली डील झाली होती त्याच पद्धतीने कोमल इकडे भांडे घासतीये. कोमल इकडे हाय कर एकदा. मजा येते का? किती दिवसानंतर काम करतेस तू?
रोज घासायची रे.
रोज घासते का? बरं.
तुझ्या मम्मी सांगून थोडं मदत करत जाय म्हणून.
इकडं ही बनवते आहे वरण. आणि हे बघा आपल्या बट्ट्या झालेल्या आहेत तयार मस्तपैकी. आणि इकडं वरण पण शिजलेलं आहे. रोहिणी इकडं वरणाला फोडणी देते. आणि माझी परी इकडं बट्ट्या बट्ट्या खेळतीये. बट्ट्या बट्ट्या खेळते का तू? माझ्या लेकीला कोणी लागत नाही हो, एकटीच खेळती बिचारी. कोमल, काय वाटतं तुला माझी लेकी एकटी खेळते तर?
खेळते ना, एकटे खेळते दिवसभर.
कोण लागत नाही? हे बघा. तर चला या आमच्या इथं डाळबट्टी खाण्यासाठी. एकदम छान मस्त एकदम ताट तयार करून दाखवतो तुम्हाला मी. ताट तयार करून द्या. चला आवरा बरं पटापटा. चला आवरा लवकर. तर हे बघा इकडं रस आहे, पापड आहे, डाळ आहे आणि बट्ट्या आहे. तर हे फक्त नाव रोहिणीचं आहे, बाकी केले आईने. हे गोष्ट तुम्हाला ॲक्सेप्ट करायला लागेल. रोहिणीने एक बट्टी भाजली होती, कोणी खाल्ली ती? कोणीच नाही खाल्ली.
खाऊन बघितली पण ती आतली कचरा.
कच्चं राहिलं का आतमध्ये? बरं ठीक आहे, जाऊ दे, चालू राहतं आहे, काही नाही. कारण रोहिणी एका दिवशी आपली चूल पेटली करण नाही का गं? चालेल. चला, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बाकी परी आहे इथं, परी मी येऊ खायला येऊ नाही म्हणते ती, रस आणि पापड खायली.
तुम्हाला तुम्हाला दिलं ना.
हे खाऊ का मी? लोणचं खाऊ का? बरं ठीक आहे, मी लोणचं खातो. हां चला आता मग आता व्हिडिओ बंद करू का? बरं चला मित्रांनो, राहू देऊ का? काय कमाल येतो ही काय नाही. बरं चला मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. आम्ही भेटतो नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांनी. आणि या आमच्या इथं जेवण करायला. व्हिडिओमध्ये काय वाटलं तुम्हाला कमेंट्समध्ये सांगा. आणि सगळ्यांना बाय बाय. परी बाय कर, इकडे पाहून, इकडे पाहून बाय.